अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी अजित पवारांच्या विमान अपघाताची बातमी आली. अपघात इतका भीषण होता की अजित पवारांसह पाच जणांचा या अपघातात जागीच मृत्यू झाला. त्यानंतर दिवसभर या अपघाताची नेमकी कारणं काय याबद्दल अंदाज लावले जात होते. लो व्हिजिबिलिटीमुळे पायलटकडून झालेली चूक, तांत्रिक बिघाड, रनवे ओव्हरशूट अशा अनेक गोष्टी चर्चेत आल्या. सोबतच विमान कंपनीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. जर लो व्हिजिबिलिटी होती तर पायलटने लँडिंगचा निर्णय लांबवला का नाही असाही प्रश्न विचारण्यात आला. पण या सगळ्यात आता एक महत्त्वाची माहिती समोर येते. त्यानुसार अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानाचे पायलट इन कमांड असलेले Sumit Kapoor हे अजित पवारांच्या विमानाचे पायलट असतील हे त्यांना काही तास आधी सांगण्यात आलं होतं. ठरलेला पायलट ट्रॅफिकमध्ये अडकल्यानं. पण नेमकं काय घडलं, Sumit Kapoor यांना शेवटच्या क्षणी जबाबदारी का देण्यात आली, त्यांच्या मित्रांकडून काय मागणी करण्यात आली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. अजित पवार यांचा अपघात इतका भीषण होता की त्यात विमानात असलेल्या पाचही जणांचा मृत्यू झाला. त्यामध्ये पायलट इन कमांड असलेल्या Sumit Kapoor यांचाही समावेश होता. अजित पवारांच्या विमान अपघाताबद्दल आत्तापर्यंत जी माहिती समोर आली आहे त्यानुसार विमानाच्या पायलटने पहिला लँडिंग अटेम्प्ट करताना लो व्हिजिबिलिटीमुळे गो अराउंड करण्याचा निर्णय घेतला. म्हणजेच विमान रनवेवर न उतरवता विमानाने पुन्हा हवेत घिरट्या घालायला सुरुवात केली. डी जी सी एने दिलेल्या माहितीनुसार दुसऱ्या लँडिंग अटेम्प्टवेळी कॅप्टन Sumit Kapoor यांनी आधी लो व्हिजिबिलिटीमुळे रनवे क्लिअर दिसत नसल्याचं सांगितलं होतं, पण त्यानंतर लागलीच त्यांनी रनवे दिसत असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांना ए टी सीकडून लँडिंगची परमिशन मिळाली आणि लँडिंग अटेम्प्ट करतानाच त्यांचा अपघात झाला. त्यानंतरच Sumit Kapoor यांची जोरदार चर्चा सुरू झाली. कपूर हे मूळचे दिल्लीचे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात ते सहारा एअरलाइन्समध्ये पायलट म्हणून रुजू झाले. त्यानंतर त्यांनी जेट एअरवेजमध्ये सुद्धा पायलट म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांना बोईंग सेवन थ्री सेवनचे एक्झॅमिनर म्हणून जबाबदारी मिळाली. नागरी विमान वाहतुकीमध्ये एक्झॅमिनर ही जबाबदारी मिळणं हा महत्त्वाचा टप्पा मानला जातो. Sumit Kapoor यांचं काम बिनचूक असल्यामुळे त्यांना ही जबाबदारी मिळाली होती. सुमित हे इतर पायलट्सचे ट्रेनिंग आणि कामासाठी सुद्धा जबाबदार होते. मागच्या पाच वर्षांपूर्वी त्यांनी V S R aviation company join केली. त्यांना एकूण सोळा हजार पाचशे फ्लाइंग अवर्सचा अनुभव होता. थोडक्यात Sumit Kapoor हे प्रचंड अनुभवी होते. त्यातही ते learjet four five हे विमान उडवत होते. त्या विमानाचे ते एक्सपर्ट म्हणून ओळखले जायचे. पण याच विमानाचा अपघात झाला आणि त्यात Sumit Kapoor यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या हातात असलेल्या ब्रेसलेटवरून त्यांची ओळख पटवण्यात आली. गुरुवारी दिल्लीच्या पंजाबी बाग भागात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण त्यावेळी त्यांच्या मित्रांनी सुमित यांना मिळालेल्या जबाबदारीबद्दल काही दावे केले. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की त्या दिवशी सकाळी अजित पवारांचं विमान उडवण्याची जबाबदारी ही दुसऱ्याच पायलटवर होती. पण तो पायलट ट्रॅफिकमध्ये अडकला आणि त्यानंतर व्ही एस आर कंपनीकडून सुमित यांना अजित पवारांच्या विमानाचं सारथ्य करण्यास सांगण्यात आलं. उड्डाणाच्या अगदी काही तास आधी सुमित यांना आपण पायलट असणार आहोत याची माहिती समजली आणि त्यानंतर त्यांनी उड्डाण केलं, असा दावा त्यांच्या मित्रांनी केला आहे. त्यामुळे अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानाचा पायलट ऐनवेळी बदलण्यात आल्याच्या चर्चा आता होताना दिसत आहेत. या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Sumit Kapoor यांच्या मित्रांनी या अपघाताची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की सुमित हे प्रचंड अनुभवी पायलट होते, त्यामुळे त्यांच्याकडून निष्काळजीपणा किंवा चूक होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. विमानात बिघाड होता का याची तपासणी केली पाहिजे आणि मगच निष्कर्ष काढला पाहिजे, कारण सुमित यांना विमानाच्या उड्डाणापेक्षा दुसरं काहीही आवडायचं नाही. ते हे काम प्रचंड मन लावून करायचे, त्यामुळे त्यांच्याकडून मिसजजमेंट होण्याची शक्यता कमी आहे असं त्यांच्या मित्रांचं म्हणणं आहे. एका बाजूला Sumit Kapoor यांच्यावर ऐनवेळी विमान उडवण्याची जबाबदारी येणं, त्यांच्या मित्रांनी त्यांच्या अनुभवाबद्दल सांगणं या गोष्टींची चर्चा असताना Sumit Kapoor यांचा इतिहास सुद्धा चर्चेत आलाय. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार कॅप्टन सुमित यांच्यावर याआधी ड्युटीवर असताना मद्यप्राशन केल्याचे दोन गुन्हे दाखल झाले होते. पहिली घटना दोन हजार दहा मध्ये घडली होती. तेरा मार्च दोन हजार दहाला दिल्ली ते बँगलोर उड्डाणापूर्वी Sumit Kapoor हे दारूच्या नशेत आढळले होते. मेडिकल टेस्टमध्ये त्यांची अल्कोहोल टेस्ट पॉझिटिव्ह आली होती. त्यानंतर संबंधित एअरलाइन्सनं त्यांना नोकरीतून काढून टाकलेलं. यानंतर सात एप्रिल दोन हजार सतराला दिल्ली ते गुवाहाटी उड्डाणापूर्वी त्यांची अल्कोहोल टेस्ट पॉझिटिव्ह आली होती. अशा प्रकारची दुसरी घटना असल्यामुळे हे विमान सुरक्षेसाठी अत्यंत गंभीर मानून सिव्हिल एव्हिएशन अथॉरिटीने त्यांना तीन वर्षांसाठी निलंबित केलं होतं. त्यानंतर त्यांना सेवेतून काढून टाकण्यात आलं. मग Sumit Kapoor यांनी काही काळ फ्रीलान्स पायलट म्हणून काम केलं. दोन हजार वीस एकवीसमध्ये ते व्ही एस आर एव्हिएशनमध्ये पायलट म्हणून रुजू झाले. सुमित यांचा मुलगा आणि जावईसुद्धा पायलट म्हणूनच कार्यरत आहेत. सुमित हे काही दिवसांपूर्वीच हाँगकाँगमधून परत आले होते. त्यांचं कुटुंबीय फेब्रुवारीमध्ये नवीन घरात शिफ्ट होणार होतं, त्याचीच तयारी सुरू होती. सुमित पुढच्या दोन ते तीन वर्षात रिटायर होणार होते, त्या दृष्टीने त्यांनी प्लॅनिंग सुद्धा केलेलं, पण त्याआधीच विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यासोबत को पायलट म्हणून उड्डाणाची जबाबदारी असलेल्या शांभवी पाठक यांना पंधराशे फ्लाइंग अवर्सचा अनुभव होता. त्यामुळे अनुभव, जबाबदारी आणि अचूकता यात Sumit Kapoorच ज्येष्ठ होते. आता चौकशीत अपघाताचं कारण पायलटचं मिसजजमेंट आहे की विमानात तांत्रिक बिघाड झाला होता की वेगळंच कारण आहे हे समोर येईल. सोबतच ऐनवेळी Sumit Kapoor यांना जबाबदारी देण्यात आली का, आली असेल तर ती का देण्यात आली, सुमित यांना पुरेशी विश्रांती मिळाली नव्हती का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. त्यामुळे चौकशीत आणि तपासात नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. ऐनवेळी पायलट बदलण्यात आल्याचा दावा आणि अद्याप विमान कंपनीकडून न देण्यात आलेलं स्पष्टीकरण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.